हळदीच्या कार्यक्रमात डीजे बंद करण्यावरून सुरू झालेला वाद हा हाणामारीपर्यंत पोहोचला. कोपरखैरणे गावात ही घटना घडलेली आहे. विशेष म्हणजे या हाणामारीमध्ये 2 पोलीस आणि नवरदेवाच्या आई वडिलांसोबत एकूण 7 जण जखमी झालेत. विनायक पाटील आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतील. विनायक, किती वाजेपर्यंत डीजे सुरू होता आणि नेमका काय प्रकार घडला तिथे?
कोपरखैरणे गावातील ही घटना आहे. आज लग्न आहे कुंदन म्हात्रे यांचं. त्यांच्या घरी या लग्नानिमित्त काल हळदीचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि काल रात्री 2-2:30 वाजेपर्यंत हा डीजे चालू असल्याचा या ठिकाणी दावा पोलिसांनी केलेला आहे.
हम्म
काल रात्री 9:45 वाजता या ठिकाणी काही पोलीस कर्मचाऱ्यांनी जाऊन तुम्ही वेळेत डीजे बंद करावा अशा प्रकारच्या त्यांना सूचना देण्यात आल्या होत्या.
हम्म हम्म
मात्र तरी हा डीजे रात्री 2-2:30 पर्यंत सुरू असल्याचं या ठिकाणी पोलिसांनी सांगितलं होते.
हम्म हम्म
त्यामुळे काही लोकांच्या तक्रारीनंतर पोलिसांनी रात्री या ठिकाणी डीजे बंद करण्यास गेले असता या ठिकाणी जे हळदीसाठी लोक जमले होते 100 लोक जमल्याचा दावा पोलिसांनी केला आहे.
हम्म
त्यातले काही या ठिकाणी मद्यपान सुद्धा आयोजित केलं असल्याचं पोलिसांनी सांगितलेलं आहे.
बरं.
यातले 40-50 लोकांनी डीजे जेव्हा लोक ताब्यात घेत होते तेव्हा ठिकाणी त्याच्याशी बाचाबाची झाली आणि याच बाचाबाचीतनं पुढे हाणामारीमध्ये रूपांतर झालं होतं.
हम्म हम्म
याच्यामध्ये काही लोकांनी पोलिसांच्या गाडी सुद्धा फोडण्यात आलेल्या आहेत.
हम्म हम्म
2 पोलीसवाले जखमी आहेत.
बरं.
तर पोलिसांकडून तो लाठीचार्ज करण्यात आला. याच्यामध्ये नवरदेवाच्या आई वडील जखमी झाले असून 4-5 लोक सुद्धा जखमी झालेले आहेत.
हम्म हम्म बरं.
त्यामुळे एकंदरीतच पोलिसांकडून दावा केला जातो की हे चुकीच्या पद्धतीने आमच्यावरती त्या ठिकाणी जे बाचाबाची करण्यात आली त्यांना डीजे बंद करण्यात येत नव्हता. तर आज लग्न असताना अशा प्रकारे पोलिसांकडून कृत्य होणं हे सुद्धा निषेधार्ह असल्याचं या ठिकाणी ग्रामस्थांनी आरोप केलेला की हे चुकीचं, पोलिसांचं जे कृत्य आहे ते सुद्धा चुकीचं आहे, कारण आज लग्नाचा समारंभ आहे, लग्नाला लोकांना जायचं आणि अशा प्रकारे लाठीचार्ज करणं आणि जखमी करणं हे सुद्धा योग्य नसल्याचं सांगितलंय.
हम्म
त्यामुळे हा प्रत्यारोप दोघांकडून करण्यात येत आहेत.
बरं. विनायक, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल.